बिल वाटपास विलंब झाल्यानं पालिका प्रशासनाच्या वतीनं मिळकत करावर सूट देण्याची मुदतवाढ ही 25 सप्टेंबरपर्यंत करण्यात आली आहे.
महापालिकेनं चालू वर्षाची मिळकत कराची बिलं ही वाटप करण्यास उशिरा केला, त्यासाठी तांत्रिक कारण देखील देण्यात आलं. त्यामुळं 5% आणि 6% सुटीची मुदत ही आता 31 ऑगस्टऐवजी 25 सप्टेंबरपर्यंत वाढवण्यात आल्याची माहिती महापालिका उपायुक्त आशिष लोकरे यांनी दिली. बिलं वाटप करण्यापूर्वी महापालिकेनं 25 जून 2024 रोजी ऑनलाईन पद्धतीनं महापालिका संकेतस्थळावर बिलं प्रसिद्ध केली होती. त्यानुसार अनेकांनी भरणा सुरू केला आहे. त्यानंतर छापील देयकांची वाटपं देखील सुरू असून ती अंतिम टप्प्यात आहेत. बिलं भरण्यास हुतात्मा स्मृती मंदिर इथं आणि विभागीय कार्यालय 2 आणि 5 इथं सोय करण्यात आली आहे. नागरिकांनी बिलं भरून सहकार्य करावं असं आवाहन देखील त्यांनी केलं. दरम्यान मागील वर्षाची थकबाकी असणाऱ्या मिळकतदारांच्या मिळकतीवर अथवा प्राप्त अधिकारानुसार अन्य कोणत्याही मिळकतीवर अटकावणी तसंच जप्तीची कारवाई ही 5 सप्टेंबरपासून करण्यात येणार आहे. तरी सर्व मिळकतदारांनी दिलेल्या कालावधीत करभरणा करावा असं आवाहन देखील उपायुक्त आशिष लोकरे यांनी केलं.